नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांचे कुलदैवत असणारा श्री जोतिबा देवाची साधना व जोतिबा देवाची पूर्ण कृपा कशी प्राप्त करावी याविषयी माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण असे काही सोपे उपाय सुद्धा सांगितले आहेत की ज्यामुळे ज्यांचा kulswami jotiba आहे त्यांना याचा खूप लाभ होईल. तर मंडळी, तुमचाही kulswami jotiba असेल तर कमेंटमध्ये jotibachya navane changbhale हे लिहायला विसरू नका. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहिती व उपाय तुम्हाला भविष्यातही मिळत राहतील. तर मंडळी, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सर्वप्रथम तर जोतिबा देव कोण आहे याची थोडीशी आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला तर माहित आहे की जोतिबा हे महाराष्ट्रातील एक प्रमुख कुलदैवत आहे. त्याचे मूळ स्थान हे कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथील जोतिबा डोंगरावर आहे. पुराणानुसार जोतिबा हे भगवान शंकरांचे अवतार असून त्यांनी दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी व लोकांचे कल्याण करण्यासाठी अवतार घेतला आहे असे मानले जाते. त्यांना संहारकरिता देवताच्या रूपातही ओळखले जाते. मंडळी, जोतिबा हे भक्तांचे रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असतात. त्यांची उपासना केल्याने भक्तांवर त्यांच्या जीवनात येणारे संकट हे देखील कमी होतात, आर्थिक समृद्धी प्राप्त होते. जोतिबाच्या आशीर्वादाने भक्तांचे आरोग्य सुधारते. त्याचबरोबर भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होत असतात. आणि मंडळी, जोतिबाची उपासना करणे हे जास्त काही अवघड नसते. नियमित उपासनेनेही त्यांची कृपा ही तुमच्यावर लवकर प्राप्त होत असते. मंडळी, जोतिबाची कृपा ही तुमच्यावर होण्यासाठी मी काही उपाय व एक साधना दिलेली आहे, ज्यामध्ये ज्यांचा kulswami jotiba आहे त्यांच्यासाठी साधना आहे व इतरांनी जोतिबाचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी एक पूजा दिलेली आहे. त्यामुळे तुमच्यावरही जोतिबाची कृपादृष्टी ही होईल. मंडळी, प्रथमतः जर तुम्हाला जोतिबा देवाचे आशीर्वाद व कृपा प्राप्त होण्यासाठी जर तुम्ही म्हणत असाल तर फक्त ज्याप्रमाणे मी सांगितले आहे त्याप्रमाणे पूजाविधी केली तरी याचा फायदा तुम्हाला होत असतो. आणि साधना म्हणून जर तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर त्याचा विधी ही पुढे मी दिलेला आहे. प्रथमतः साधी सोपी पूजा कशी करायची हे जाणून घ्या. सकाळी लवकर स्नान करून तुम्हाला जर जोतिबाचा टाक असेल तुमच्या घरात तर ठीक आहे, नाहीतर साधा फोटो असला तरी चालतो. तर तुम्हाला जोतिबाच्या टाकाला किंवा फोटोला पाण्याने आणि दुधाने अभिषेक घालायचा आहे. सहसा माझ्या माहितीप्रमाणे ज्यांना जोतिबा हा कुलस्वामी नसतो त्यांच्या घरात जोतिबाचा टाक नसतोय, त्यामुळे त्यांनी फक्त फोटोला अभिषेक घातला तरी चालतोय.
त्यानंतर देवासमोर दिवा धूप लावून तुळशीचे पान, तीळ आणि पांढरे फुले अर्पण तुम्हाला करायचे आहेत. म्हणजे पांढरी फुले ही शंकराला आणि त्यांच्या जेवढे अवतार झाले त्यांनाही खूप प्रिय असतात. त्याचबरोबर ज्योतिबाला गोड पदार्थ हे खूप आवडतात, त्यामुळे घरात तयार केलेले गोड नैवेद्य ज्यामध्ये तुम्ही पुरणपोळी करू शकता किंवा बुंदीचे लाडू हे खास करून ज्योतिबाच्या आवडीचा पदार्थ आहे असे मानले जाते. हे पदार्थ भोग म्हणून तुम्हाला जोतिबा देवाला प्रसन्न करण्यासाठी ठेवायचे आहेत. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्योतिबालाच नव्हे तर कोणत्याही देवाला नैवेद्य अर्पण करत असताना तो शुद्ध व पवित्र असेल याची खात्री करून घ्या. आणि जेव्हा तुम्ही स्वतः घरी पदार्थ बनवत असता तेव्हा या सर्वांची तुम्ही काळजी घेता, पण तीच काळजी व तीच शुद्धता बाहेरून आणलेल्या पदार्थांमध्ये असेलच याची काही खात्री नसते. म्हणून कसं आहे मंडळी, नेहमी स्वतःच्या हाताने आणि स्वतः घरात तयार केलेले पदार्थच नैवेद्य म्हणून कोणत्याही देवाला ठेवायचे असले तरी घरात तयार केलेलेच पदार्थ हे ठेवत जावा. आता हे पदार्थ ज्योतिबाला नैवेद्य म्हणून दाखवून झाल्यानंतर नारळ तुम्हाला ज्योतिबाला फोडणे किंवा वाहणे आवश्यक आहे. कारण म्हणजे नारळ फोडणे हे याचे आपल्या पुराणात खूप मोठे महत्त्व आहे, लक्षात ठेवा ही गोष्ट. नित्य अशी पूजा तुम्ही करायची आहे आणि पूजा करत असताना मी सांगितल्याप्रमाणे तुळशीचे पान, तीळ आणि फुले हे देवाला अर्पण करायचेच आहेत तुम्हाला. मंडळी, अशी जर तुम्ही नित्य नियमाने पूजा करत राहिलात तर नक्कीच जोतिबा देवाची कृपा व आशीर्वाद तुमच्यावर राहतील. सर्व संकटे तुमचे दूर होतील व घरामध्ये सुख, शांती, धनधान्य, संपत्तीस बरकत येईल. एकदा हे करून बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल. आणि आता मंडळी येऊया, ज्या लोकांना ज्योतिबाची साधना म्हणून जर काही करायचं असेल तर त्या लोकांसाठी हा प्रयोग आहे. यामुळे ज्योतिबाची पूर्ण कृपा व अनुग्रह तुमच्यावर होत असतोय. त्यासाठी एक साधी सोपी पण अत्यंत प्रभावी अशी साधना आज मी तुम्हाला सांगतोय. आणि मंडळी, मी अशी तशी कोणतीही साधना देत नसतोय, मी आधी अनुभव घेत असतो आणि मगच सर्वांना या गोष्टी करण्यासाठी मी सांगत असतो. तर मंडळी, यासाठी तुम्हाला रविवारी ज्योतिबाच्या मूळ ठिकाणी म्हणजेच वाडी रत्नागिरीला तुम्हाला जायचं आहे आणि तिथून येताना तुम्हाला दोन गुलालाच्या पुड्या आणायच्या आहेत. आता त्या दोन गुलालाच्या पुड्या कशा आणायच्या आहेत ते ऐकून घ्या. एका पुडीत देवाच्या पायापासला गुलाल तुम्हाला आणायचा आहे. देवाच्या पायावर पायापाशी पडलेला जो गुलाल असतो तो गुलाल तुम्हाला त्या पुडीत आणायचा आहे. आणि दुसऱ्या गुलालाच्या पुडीत बाहेरून तुम्ही गुलाल विकत घ्या आणि तिथले पुजारी वगैरे जे कोण असतील त्यांना सांगा की हा गुलाल आम्हाला देवाच्या कपाळाला लावून द्या. तिथे जे कोण पुजारी असतात त्यांना सांगितलं तर तुम्हाला ते देतील कपाळाला लावून, ते काही विषय एवढा नसतोय त्यांचा.
आता हे घरी आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला सोमवारी सायंकाळी सात नंतर तुमच्या घरात जी काही नियमित दिवाबत्ती होत असते ती करून झाल्यानंतर देवाच्या जो पायाखालचा गुलाल तुम्ही आणलेला आहे तो तुम्हाला संपूर्ण घरात म्हणजे घराच्या संपूर्ण कोपऱ्यांमध्ये दरवाजावर दरवाजामध्ये हा तुम्हाला गुलाल फुकायचे. आणि दुसरा गुलाल जो तुम्ही आणलेला आहे देवाच्या कपाळाला लावून जो गुलाल तुम्ही आणलेला आहे दुसरा, तो तुमच्या घरात जे काही ज्योतिबाची मूर्ती असेल किंवा टाक असेल, फोटो असेल, जे काय असेल त्या मूर्तीला तुम्हाला तो गुलाल लावायचा आहे आणि स्वतःच्या कपाळालाही तो गुलाल तुम्हाला लावायचे आणि कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून देवाला तुम्ही अर्पण करायचे. आता मागाशी सांगितल्याप्रमाणे बुंदीचा लाडू हा सहसा ज्योतिबाला खूप आवडत असतो, खूप प्रिय आहे, त्यामुळे तो ठेवला तरी तुम्हाला चालू शकते. आता हे सगळं झाल्यानंतर हा गुलालच खूप महत्वाचा आहे बरं का मंडळी. ह्या ज्या दोन पुड्या तुम्हाला आणायला लावल्यात ह्या खूप महत्वाच्या आहेत, कारण जी पहिली पुडी तुम्ही घरात तुम्ही फुकली तर त्या त्याच्यामुळे काय होतं, घरातले जे नकारात्मक असते ते निघून जाते आणि संपूर्ण घरावर तुमच्या ज्योतिबाची कृपा राहते, त्यांचा वास तुमच्या घरात होऊ लागतो. आणि दुसरी पुडी म्हणजे कसं की ज्योतिबाच्या मूळ मूर्तीला ती तुम्ही लावून आणलेली आहे पुडी, त्यामुळे तो गुलाल आपोआप सिद्ध होत असतो. तोच गुलाल जर तुम्ही घरातल्या देवाला लावला तर तुमच्या मुख्य देवाची ताकद ही तुमच्या घरातल्या देवाच्या मूर्तीत टाकात ही येत असते. या दोन गोष्टी करणं महत्वाचं आहे. आता ते झाल्यानंतर तुम्हाला रुद्राक्षाच्या माळेवर बरं का, रुद्राक्षाच्या माळेवर तुम्हाला हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा मंत्र नीट ऐकून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घेतला तरी चालेल, व्हिडिओत हा मंत्र मी देईल. तर मंत्र मंडळ असा आहे, ओम ह्रीम ज्योतिर्भव सर्वज्ञम ज्योतिर्मयाय देवाय नमः. हा मंडळी अत्यंत गुप्त मंत्र आहे, तुम्हाला सहसा हा मंत्र कुठेच भेटणार नाही. त्यामुळे हा मंत्र तुम्हाला कमीत कमी तीन माळा तरी याचा जप करायचा आहे. आणि एक लक्षात घ्या मंडळी, तुम्ही जर समजा सोमवारी सात वाजता साडेसात वाजता जर पूजा करताय तर पूजेचा हा वेळ फिक्स ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी पूजा करताना कधी आठ वाजता केली, कधी साडेआठ वाजता, कधी लवकर केली, असं करायचं नाही मंडळी. कारण त्या ज्या वेळेला तुम्ही पूजा करत असता दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला देव तुमच्या घरात येत असतात आणि मग तुम्ही त्यांना मग तसं थांबवून ठेवून अर्ध्या तासाने एक तास उशीर करतात, तर मग हे बरोबर नाही, ह्याचं फळ पण तुम्हाला काही भेटत नाही. त्यामुळे वेळेचं बंधन पाळणं हे या साधनेत खूप महत्वाचं आहे. आता हा मंत्र तुम्हाला रुद्राक्षाच्या माळेवर कमीत कमी तीन माळा जपणे हे गरजेचंच आहे. तीन माळा तुम्ही लक्षात ठेवा की तीन माळा आपल्याला हा मंत्र जपायचाच आहे. आता मंत्र जप करत असताना या मंत्राचा नीट उच्चार होणे हे तेवढंच गरजेचं आहे की उगाच काहीतरी म्हटल्यागत करायचं नाही, जसा मंत्र दिलाय तसाच त्याचा उच्चार झाला पाहिजे. मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर देवाला फक्त तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचे आणि उठायचं तिथनं. नाहीतर बऱ्याच लोकांची सवय असते की देवाच्या पाया पडायचे आणि जे काही मनात आहे ते पन्नास मागणी मागायची, तर तसं करू नका, कारण ही साधना तुम्ही करताय, त्यामुळे आता असं चालत नाही. त्यामुळं तुमचा जो काही मंत्र जप तुम्ही तीन माळा ठरवलंय त्या पूर्ण झाला की देवाला काही मागायचं नाही, नुसतं नमस्कार करायचे आणि तुमची साधना इथंच थांबवायचे.
आता हा झाला पहिला दिवस. आता असंच तुम्हाला सेम ही क्रिया तुम्हाला सांगितली ती सेम रोज एकवीस दिवस तुम्हाला करायचे, खंडन न पडता एकवीस दिवस तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. आणि पहिल्या दिवशी जे तुम्ही केलं की बाबा पायाखालचा गुलाल संपूर्ण घरात टाकला आणि दुसरी पोळी गुलाची देवाच्या टाकाला, मूर्तीला, फोटोला लावून स्वतःच्या कपाळाला लावून मग रुद्राक्षाच्या माळेवर तुम्हाला तीन माळा हा मंत्रजप करायचा आहे. तर ह्यात काही बदल करायचा नाही. एकवीस दिवस तुम्हाला हा प्रयोग करायचाच आहे, यात खंड काही पडून द्यायचा नाही आणि ह्यात काही बदल तुम्ही करायचा नाही. भोग वगैरे जो काय तुम्ही द्याल तो भोग तुम्ही वेगवेगळं दिला तरी चालतंय, त्याचं काय नाही. फक्त ही जी क्रिया सांगितली किंवा ही जी पद्धत सांगितली त्याच पद्धतीनं तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही साधना करत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. ती म्हणजे ही साधना करत असताना एकवीस दिवस तुम्हाला कुणाच्याच म्हणजे शेजारच्यांच्या घरात सुद्धा साधं पाणी सुद्धा प्यायचं नाही, काही खायचं नाही, काही नाही. ही गोष्ट तुम्हाला पाळावीच लागेल. का कसं असतं म्हणजे या साधना करणं म्हणजे यात खूप पावित्र्य राखणं हे गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्याचं तुमच्या म्हणजे भावकीत म्हणा किंवा कुठेही म्हणा जर मयत झाला असेल किंवा कोणाचं श्राद्ध असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला जायचं नाही, बोलावलं तरी जायचं नाही, काही कारण सांगा टाळून द्या. कारण काय होईल, तुम्ही तिथं गेला तर मग तुम्ही जर हे एवढे दिवस काही केले असेल साधना तर मग ते तुमची वाया जाईल, मग त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळं या अशा ठिकाणी जाणं तुम्हाला टाळायचं आहे. आणि त्याचबरोबर एकवीस दिवस तुम्हाला स्वतःचं पावित्र्य राखणे हे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मांसाहार करायचं नाही, मद्यपान करायचं नाही आणि ब्रह्मचर्याचं एक तुम्हाला कठोरपणे पालन करायचं आहे. आणि वीस दिवस तुम्हाला देवाला कोणतंही मागणं मागायचं नाही. आता मागाशी मी तुम्हाला सांगितलं की नुसता नमस्कार करायचा आणि साधना तिथं संपवायची आहे. वीस दिवस असं करायचं आहे. पण एकविसाव्या दिवशी जेव्हा तुमची सगळी साधना पूर्ण होईल, सांगितलेले विधी मंत्र जाप हे ते सगळं पूर्ण होईल, त्यानंतर देवाला तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे घरात बनवलेलीच पुरणपोळीचा तुम्हाला त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग ज्यासाठी तुम्ही ही साधना केली आहे ती इच्छा मग तेव्हा तुम्हाला सांगायची आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, एकवीस दिवस तुम्ही देवाला काही सांगायचं नाही, नुसतं पाया पडायचं आणि उठायचं. पण एकविसाव्या दिवशी तुमचं जेव्हा सगळं पूर्ण होईल, तुम्ही देवाला पुरणपोळीचा भोग जेव्हा दाखवाल, नैवेद्य दाखवाल, तेव्हा तुम्हाला ज्यासाठी तुम्ही ही साधना करताय म्हणजे तुमचं काहीही कारण असू शकतं, त्या दिवशी फक्त तुम्हाला शेवटच्या दिवशी तुम्हाला तुमचं मागणं मागायचं आहे, त्याच्या आधी हे मागायचं नाही तुम्हाला मागणं. आणि मंडळी तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही साधना एवढी प्रभावी आहे की ज्यामुळे तुमच्या घरावर जर कोणत्या प्रकारचं संकट असेल, कोणती बाधा असेल, ही तर दूर होईलच. तुमच्या घरात सुख शांती वैभव नांदू लागेल हे पण ठीक आहे, पण त्याचबरोबर तुमच्या घरावर ज्योतिबाची पूर्ण कृपा ही होईल. आणि तुमच्यावर खास करून तुमच्यावर ज्यांनी ही साधना केलेली आहे त्यांच्यावर कायमस्वरूपी पद्धतीची ज्योतिबांची कृपा, तुमच्या कुलस्वामीची कृपा ही तुमच्यावर कायमस्वरूपी पद्धतीची होणार आहे.
आणि मंडळी तुम्हाला खरं सांगतो, काही लोकांचे असेही अनुभव आहेत की ही साधना करत असताना आम्हाला जोतिबा देवाचे प्रत्यक्ष सुद्धा दर्शन झाले, काही लोकांना ज्योतिबाचे स्वप्न माध्यमातून दर्शन घडलेलं आहे. त्यामुळे या साधनेला कमी समजू नका मंडळी तुम्ही. अनेकांना तर या साधनेमुळे जोतिबा देवाची एवढी कृपा प्राप्त झालेली आहे की त्यांच्या अंगात ज्योतिबाची वारी यायला लागल्यात. एवढं ह्या साधनेचं महत्व आहे मंडळी. आणि आता ती लोक लोकांचे प्रश्न सोडवत आहेत, लोकांच्या समस्या सोडवत आहेत, एवढे प्रभावी ही साधना आहे. म्हणजे अनुभव घ्या आणि मग तुमच्या तुम्हाला जो काही फरक पडत असतो, जो काही तुमचा तुम्हाला लाभ होत असतो तो तुम्ही इतरांनाही सांगत चला. आणि ह्या ह्या माहितीविषयी किंवा ह्यात जर काय तुम्हाला अजून शंका असेल किंवा दादा हे कसं करायचे अजून ते कसं करायचे, तर त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमचे जे काय प्रश्न असतील त्याच्यावर उत्तर देण्याचा मी शंभर टक्के नेहमीच प्रयत्न करत असतो. या व्हिडिओवर किंवा या माहितीवर जर तुम्हाला काय अजून शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि हा जो उपाय दिलाय तो तुम्ही एकदा करून बघा. जर ज्या लोकांना कुलस्वामी समजा जोतिबा नाही, वेगळा दुसरा कुलस्वामी आहे, पण त्यांना ज्योतिबाची कृपा प्राप्त करायची आहे, तर त्यांनी मागे सांगितल्याप्रमाणे नित्यपूजा जरी केली का नाही तुम्ही ज्योतिबाची, तरी त्यांची कृपा ही तुमच्यावर होत असते. आणि ही जी साधना आहे ती खास करून कोणासाठी आहे की ज्यांचा kulswami jotiba आहे. कारण कारण कसं असतं म्हणजे प्रथमतः कोणीही असू द्या, प्रथमतः त्याला कुलस्वामीला भजणेच गरजेचं असतं. आता समजा एखाद्याला खंडोबा कुलस्वामी आहे तर त्यानं दुसरं इतरत्र देवदेव करून एवढं काय म्हणजे फायद्याचं नसतं, कारण शेवटी कुलस्वामीच त्यांच्या संकटात हा उभा राहत असतो सर्वप्रथम. त्यामुळं ज्यांना हा कुलस्वामी आहे जोतिबा, त्यांनीच ही साधना केली ना तर हे त्यांच्यासाठी शंभर टक्के नाही एकशे एक टक्के तुम्हाला हे लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे एकदा अनुभव घ्या आणि तुमचा अनुभव तुमच्या बरोबर घडलेल्या ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या इतरांनाही तुम्ही शेअर करत चला. आणि हा जो व्हिडिओ माहितीचा मी तुम्हाला दिलेला आहे तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि जमलं तर व्हिडिओला शेअर करा. आणि आपला हा नाथ संप्रदाय जो चॅनल आहे याच्यावर आपण असेच अनेक माहितीचे, साधनेचे आणि उपायाचे व्हिडिओ आपण बनवत असतोय. तुम्हाला ज्या काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवर उत्तरासाठी सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवत असतोय. त्यामुळे भविष्यात सुद्धा अशीच माहिती उपायासाठी तुम्ही हा चॅनल आमचा सबस्क्राईब करून ठेवा. माझी खात्री आहे की एकदा तरी तुम्हाला या चॅनलचा हा लाभ होणारच आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ही प्रेस करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अलख निरंजन आदेश.